मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी सध्या चर्चेत आहे, कारण नुकतीच शनिवारी तिने पत्रकार परिषद घेतली आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी खरं तर प्राजक्ता माळी हिच्या विरुद्ध एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी तिने पत्रकार परिषद घेतली होती. पण आता या संपूर्ण प्राजक्ता माळी आणि सुरेश धस यांच्या वादावर आता कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांनी मौन सोडलंय. आता पंकजा मुंडे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली आहे, ती म्हणजे एक्स या समाज माध्यमांवर त्यांनी पोस्ट टाकली आणि त्यात त्यांनी म्हटलंय, शक्तीशिवाय कुठल्याही नकारात्मक ऊर्जेचा संहार होऊ शकला नाही. त्रिदेवही थकले की शक्तीचं आवाहन लागायचं. त्रिदेव कोणालाही वरदान द्यायचे आणि शक्ती संहार करायची. दुर्दैवी घटना हे कलयुगातील स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी काहीही करणाऱ्यांसाठी खाद्य आहे. भावना कुठे आहेत? चिमुकल्यांचे बलात्कार, पाशवी अत्याचार आणि निर्घृण हत्या या थांबवणं शक्य आहे ना, पण कायद्याने, नियमाने. ते राहिले बाजूला, नुसती चिखलफेक. दुर्दैवानं सॉफ्ट टार्गेट आहे स्त्री आणि तिचे सत्व. काल पाहवलं नाही पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना आजची समाजाची जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे? तरी एका शक्तीची दुसऱ्या शक्तीला आपसूक साथ मात्र राहावी. Be strong and make us proud you all, hashtag women. He post खरं तर पंकजा मुंडेंनी रविवारी म्हणजे एकोणतीस डिसेंबरला संध्याकाळी पावणेसातच्या सुमारास केली आहे आणि या पोस्टमध्ये त्यांनी म्हटल्यानुसार एक सूचक वक्तव्य आहे, काल पाहवलं नाही पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना आजची समाजाची जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे का? तरी पंकजा मुंडेंनी केलेलं हे ट्विट प्राजक्ता माळीच्या समर्थनार्थ आणि बाजूनं असल्याचं बोललं जातंय. तरी या संपूर्ण प्रकरणाला कुठेतरी राजकीय वादाचे किनारसुद्धा आहे, कारण याच बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात खरं तर वाल्मिकअण्णा कराड या व्यक्तीचं नाव आलंय आणि त्या व्यक्तीमुळे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा अडचणीत आलेत आणि त्यांच्या कॅबिनेट मंत्रीपदावर, पालकमंत्रीपदावर सुद्धा विरोधकांकडून निशाणा साधला जातोय. तरी आता या प्राजक्ता माळी प्रकरणात पंकजा मुंडेंनी घेतलेल्या भूमिकेविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.